कृष्ण हरे. नाही संतपण मिळत ये हाटी, हिंडता कपाटी राणी वनी. कारण संतपण तुमच्या जीवनामध्ये रानामान वनामध्ये हिंडल्यानं किंवा एखादे गुहेमध्ये जाऊन तप करीत बसल्यानं हे संतपण तुम्हाला मिळत नाही. संतपण जर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला मिळवायचं असेल तर तुम्हाला कारण लोभ सोडून द्यावा लागेल, मोह सोडून द्यावा लागेल. हे कारण आपलं मन आपल्या अधीन करून घ्यावं लागेल, कारण इंद्रिय आपल्या ताब्यामध्ये घ्यावी लागतील. आणि मग तुम्ही संसारात असा, परमार्थात असा, तुमच्या जीवनामध्ये हे विकारच राहिले नाहीत, तुम्हाला ममत्वच तुमच्या जीवनामध्ये राहिलेलं नाही. जे कर्म तुमच्या वाट्याला आलेलं आहे ते निष्काम कर्म करावं आणि हे निष्काम कर्म तुमच्या जीवनामध्ये केलात कोणत्याही फळाची अपेक्षा न धरता तर नक्की तुम्ही संत होताल. हे संतपण पैशानं मिळत नाही असं महाराज म्हणतात. रामकृष्ण हरी.